हुपरी इथल्या बेकायदेशीर मदरशाचे बांधकाम पाडण्याच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांचं सुरू असलेलं आमरण उपोषण आज तिसऱ्या दिवशी सायंकाळी तोडगा निघाल्यावर मागे घेण्यात आलं. दरम्यान आज हुपरी शहरात व्यावसायिकांनी कडकडीत बंद पाळून आंदोलनाला पाठिंबा दिला. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं माळभागावरील सरकारी गायरान जमिनीवर सुन्नत जमियतनं बेकायदेशीर मदरसा उभारला असून ते अनधिकृत बांधकाम तात्काळ काढून टाकावं अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली होती. त्यासाठी सोमवारपासून नगरपालिकेच्या दारात हिंदुत्ववादी संघटनेचे नितीन काकडे, प्रशांत साळोखे, राजू पाटील, प्रताप भोसले यांनी उपोषण सुरू केलं होतं. पहिल्या दिवशी निवेदन, दुसऱ्या दिवशी महाआरती, तर आज हुपरी शहर बंद आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हुपरी शहरातील व्यावसायिकांनी उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळला. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका, महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी तळ ठोकून या आंदोलनातून तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले. आजच्या तिसऱ्या दिवशी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मुख्याधिकारी अजय नरळे यांनी हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक ऑक्टोबरपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशानुसार मदरशाचे बांधकाम पाडता येत नसेल तर मदरशाचा वापर न करण्याची नोटीस लागू करण्यात यावी, तसंच त्या मदरशामध्ये प्रवेश केल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा देणारी नोटीस चिटकवण्याची मागणी केली होती. या मागण्या मान्य करण्यात आल्या. तसंच मदरशाचं वीज कनेक्शन तत्काळ बंद करण्याचा आदेश महावितरण कार्यालयाला देण्यात आला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेश उठल्यानंतर प्रशासनानं एक ऑक्टोबरनंतर मदरसा पाडण्यासाठी कायदेशीर मान्यता घेऊन कारवाई करू असं लेखी पत्र प्रशासनाच्या वतीनं आंदोलकांना देण्यात आलं. यानंतर आंदोलनकर्त्यांनी तीन दिवस सुरू असलेले आमरण उपोषण मागे घेतलं. सायंकाळी आंदोलन मागे घेतल्यानंतर व्यावसायिकांनी व्यवहार सुरू केले. आज नगरपालिकेत झालेल्या बैठकीसाठी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मुख्याधिकारी Ajay Narale, P S I Prasad Kolpe, तर हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं ॲडव्होकेट केदार मुनेश्वर, माजी जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, अजित सुतार, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, किरण दुसे, मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, नितीन गायकवाड आणि कार्यकर्ते उपस्थित होते.